हे गाईज, तर कशा आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरं आहे. आणि सध्या बाहेर म्हणजे ऋतू येऊन चालू आहे थंडीचा बरं का. आणि एकदा बाहेर पहा, ढग आले बाहेर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मी आता सध्या शेडमध्ये उभं आहे आणि बाहेर तुम्हाला पहिले सांगितलेलं ढग आले आणि त्या आमच्या बैल बांधलेले आहेत, दिसू शकते आपल्याला. आणि मी इथं बसलेलो होतो आता. आता बाहेर जाऊ. आणि हे सध्या बघू शकता तुम्ही, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, इथं तवा काहीच नव्हतं. आता गुण आलंय, काहीतरी आहे तिकडं, मला माहिती आहे लसूण आहे, पण इथं तिकडं नाही माहिती काय. इथं दांड आहे आणि असं काही बगीचा लावले इथं एक आहे आणि पलीकडून एक आहे. आणि पलीकड म्हणजे इथं हे आखाडा आणि पलीकडच्या वावरात मम्मी शवर काढून ती. तर हे वावर मी तुम्हाला मागलच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं. हे इथं एक वावर आहे, तिकडे एक वावर आहे आणि हे बघू शकता तुम्ही, हे काकाचं वावर आहे. तर या पा मित्रांनो, मला मम्मीने कामाला लावलं आहे. आता सध्या मला कामाला लावलं आहे. हे बा, बाहेर घेऊन चाललो मी आता तिकडे आखाड्यावर. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग जर का आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.